आठवड्यामध्ये मालवण इथं राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला. या प्रकरणी प्रमुख आरोपी असलेला शिल्पकार जयदीप आपटे फरार आहे आणि गेल्या आठ दिवसांपासून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मात्र त्याचा थांगपत्ता लागलेला नाही. यावरून आता राजकारण रंगलंय. बघूया या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
तर त्यांना लपण्यासाठी अत्यंत सुरक्षित जागा मंत्रालयाचा सहावा मजला असेल, वर्षा असेल,
त्यांना म्हणायचं शोधायला या ना इकडे, हिंमत असेल तर या.
मालवणमधील शिवरायांचा पुतळा कोसळण्याच्या घटनेला दहा दिवस उलटले. मात्र हा पुतळा उभारणारा शिल्पकार जयदीप आपटे अद्यापही हाती लागत नाहीये. त्याच्या विरोधात पोलिसांकडून लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे आणि यावरून खासदार संजय राऊतांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे बोट दाखवलंय.
आपटे सापडत नसतील, त्यांना लुकआउट नोटीस जाहीर केली. मग या राज्यामध्ये गृह खातं, या राज्यामधलं सरकार काय करत आहे? महाराष्ट्रातून जर ते पळून गेले असतील ते महाशय, तर त्यांना पळून जायला ह्या सरकारने मदत केलेली आहे. आणि पळून गेले नसतील आणि महाराष्ट्रात असेल तर त्यांना लपण्यासाठी अत्यंत सुरक्षित जागा मंत्रालयाचा सहावा मजला असेल, वर्षा असेल, मग वर्षाशिवाय गुन्हेगारांना, अपराध्यांना हा आश्रय घेण्यासाठी सुरक्षित जागा कोणती आहे? तर वर्षा. नसेल तर तुम्ही अटक करा.
त्यांना म्हणायचं शोधायला या ना इकडे, हिंमत असेल तर या. आम्ही पूर्णपणे लवकरात तातडीने छत्रपती शिवाजी महाराजांचा रुबाबदार भव्य दिव्य असा पुतळा उभा करू. परंतु हा कोण आपटे, हा कुठे पळालाय, काय पळालाय, याला कुठेही सोडलं जाणार नाही. पळून पळून जाणार कुठे?
राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा सव्वीस ऑगस्टला कोसळला. त्यानंतर शिल्पकार जयदीप आपटे आणि बांधकाम सल्लागार चेतन पाटील या दोघांविरोधात गुन्हा दाखल झाला. घटनेच्या चार दिवसांनी चेतन पाटीलला अटक झालीय, तर जयदीप आपटेचा थांगपत्ता लागत नाहीये. जयदीप आपटे लपला की लपवला? सत्तावीस ऑगस्टला जयदीप आपटे विरोधात गुन्हा. जयदीप आपटेच्या शोधासाठी सिंधुदुर्ग पोलिसांची सात पथकं. मुंबई, कल्याण, ठाणे, कोल्हापूर आणि गोवा इथं तपास. तीन सप्टेंबरला जयदीप आपटे विरोधात लुकआउट नोटीस.
छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला आणि अजूनही तिथला आपटे भेटत नाही. आपटे का सापटे नाही, सापडत नाही? तर हा कोणी लपवला, कोणाच्या घरात लपवला, का कारवाई नाही?
आणि जे पुतळा पडला आणि ते बनवणारा शिल्पकार होता जयदीप आपटे, माझ्या माहितीप्रमाणे तो काही एवढा मोठा गुन्हेगार नाही की जो फरार झालेला आहे. तो कुठे आहे, कोणी लपवून ठेवलंय हे पण मला माहिती आहे. आणि मी पत्रकार मित्रांनो तुम्हाला फार जिम्मेवारीने सांगू शकतो की असं पण कदाचित होऊ शकतो काही दिवसांनी त्याचा मृतदेह पण कुठं आपल्याला भेटेल. कारण जर जयदीप आपटे अटकेत आला तर अनेक लोकांचे बिंग फुटले जाणार आहे. त्यामुळे जयदीप आपटेला अटक नाही करत आहे.
अवघ्या आठ महिन्यांपूर्वी उभारण्यात आलेला शिवरायांचा पुतळा हा कोसळला आणि त्यामुळं अनेक सवाल उपस्थित होत आहेत. आता यावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी भाष्य करत पुतळा उभारणीत झालेली एक गंभीर चूक दाखवून दिली आहे. स्टेनलेस स्टीलचा वापर केला असता तर शिवरायांचा पुतळा पडला नसता, असं गडकरींनी म्हटलंय.
जहाँ तीस किलोमीटर समुद्र के बाजू में है, वहाँ स्टेनलेस स्टील यूज किए बिना पर्याय नहीं है. अगर वो शिवाजी का पुतला अगर स्टेनलेस स्टील यूज होता तो हंड्रेड एंड परसेंट वो नहीं गिरता. आप मुंबई में देखो, कितना भी अच्छा काम करो, समुद्र के बाजू में जो बिल्डिंग है वो जल्दी उसमें रस्टिंग लग जाता है.
आता केंद्र सरकारमध्ये जे काही मंत्री आहेत त्याच्यात गडकरी एक मंत्री आहे. माझा स्वतःचा अनेक वर्षाचा अनुभव आहे. एखादं काम ते घेतलं तर ते बारकाईनं काम करतात आणि त्यामुळे त्यांनी मत व्यक्त केलं असेल तर जाणकाराचा सल्ला घेऊन त्यांनी मत व्यक्त केलं असेल असं मला वाटतं.
अनुभव नसतानाही अवघ्या तेवीस वर्षांच्या जयदीप आपटेला शिवरायांचा पुतळा उभारण्याचं एवढं मोठं काम कसं मिळालं? पुतळा कोसळल्यानंतर जयदीप आपटे अचानक कसा गायब झाला? लुकआउट नोटीस काढावी लागल्यानं तो परदेशात फरार झालाय का? त्यामुळं जयदीप आपटे लपला की लपवला, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. Bureau report, Pudhari news.